hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, शिवांशला सुट्टी आहे. बघा शिवांश इकडे लेटलेला आहे, कार्टून बघत आहे आणि इकडे बघा अद्विक झोपलेला आहे. तर सकाळचे सगळे कामं आवरून झाले, म्हणजे कामं आवरून झाले पण नाश्ता वगैरे व्हायचा बाकी आहे. आज शिवांशला सुट्टी आहे आणि घरी असतो, त्याला कसं सवय आहे स दहा साडेदहाच्या दरम्यान स्कूलमध्ये न जेवण करण्याची किंवा नाश्ता करण्याची, त्याच्यामुळे त्याला भूक लागते. <laughs> तर मला उठल्यानंतर म्हणाला, मम्मी मला भूक लागली, थोडंसं काहीतरी कर ना नाश्ता, असं म्हणाला. तर मग म्हटलं आज नाश्त्यामध्ये काय करू, नाहीतरी गुरुवारी करतेच काही ना काही वेगळं, म्हणजे मिस्टरांना वगैरे सुट्टी असते तर. तर आता सकाळचे वाजले आहेत दहा. मिस्टरांना सकाळी टिफिन दिला होता, तर टिफिनवरती आज मी मटकीची भाजी केली होती. गुरुवारी ना आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, तर भाज्या आणायला वेळच नाही मिळाला, तर भाज्याच नव्हत्या घरी काहीच. तर मग डीमार्टमधून मटकी आणली होती, तर मग तीच रात्री भिजायला टाकली आणि अशी मटकीची भाजी बनवून दिली त्यांना आणि लगेच मग ते गेले ऑफिसला. मग आता भाजीने चपाती होऊन आहे, फक्त वरण भाताचं कुकर लावायचं बाकी आहे अद्विकसाठी. आता भरपूर दिवस झाले dhokala खाल्ला नाही, तर मग आता शिवांशला पण मला पण होणार आणि अद्विकला पण थोडाफार खाऊ घालणार मी dhokala. तर ढोकळाच बनवते, रव्याचा आणि बेसनाचा मिक्स. तर एक वाटी बेसन आणि एक वाटी रवा असा मिक्स घेते. आता एक वाटी रवा घेते. रवा आणि बेसन इथे एक एक वाटी घेतलं, चांगलं असं मिक्स करतो आणि यातनं पाणी टाकून म्हणजे त्याला भिजवून ठेवते थोडा वेळ, पंधरा मिनटं. तर हे बघा रवा आणि बेसन ना चांगलं मिक्स करून घेतलं, गुठळ्या अजिबात नाही आहे. तर याला ना पंधरा मिनटं मी आता थोडंसं ठेवते बाजूला. चला तर रवा आणि बेसन पंधरा मिनटं ठेवलं होतं बाजूला. आता त्याच्यातनं टाकते मीठ टाकते, मीठ टाकलं नव्हतं ना, मीठ टाकून घेते. ना इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे मी गरम करायला. आता ना मी टाकते यामध्ये इनो, हळद वगैरे टाकत नाही. एक पॅकेट टाकूनच दिलं. ह्या प्लेटमध्ये टाकणार आहे मी dhokala बनवायला. तर याला ना तेल लावून घेतलं, थोडंसं तेल लावलं की मग dhokala ना चांगला निघतो, नाहीतर चिपकून जाईल. म्हणून आता मी याच्यामध्ये ठेवते. आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार आहे. आता टाकते पटकन याच्यामध्ये. पाणी गरम झालं आहे, मस्त बसली पाहिजे प्लेट फक्त.
dhokala बनवायला ठेवून दिला इडली पात्रामध्ये, आता तो शिजत राहणार. आता मी इकडे तडक्याची तयारी केली आहे. कढीपत्ता नाही आहे, भाजीपाला चांगला नाही तर कढीपत्ता पण आणला आणलाच नव्हता, तर कढीपत्ता नाही आहे. तर मग साधाच तडका तयार करते मी, फक्त मिरची, जिरं, मोहरी, मिरची आणि क कोथिंबीरचा असा तडका तयार करते. तर जास्त वेळ लागणार नाही आता dhokala व्हायला. dhokala बऱ्यापैकी शिजला असेल. तर हे बघा अद्विक पण आता उठलेला आहे. आणि तर dhokala बघते कसा झाला, तर झाला असेल आता. मगाशी मगाशी चेक केला तेव्हा ना थोडासा बाकी होता, झाला. करून ठेवून देते बाजूला आणि याची करते तडक्याची तयारी. आता ना तडका तयार करते ढोकळ्यावरती टाकायला आपल्याला. हा dhokala खायचा, dhokala हा तुला असं नाही.
कशी आली?
ढोकळ्यासाठी तडका पण तयार आहे. गरम आहे याच्यातच टाकते तडका. एकच नंबर,
नाही, तीन नंबर, चार नंबर झाले.
चार नंबर झाले बघ. हम्म तर हे बघा आपला dhokala तयार आहे. मी ना त्याला कट करून घेतला आहे आधीच, मग त्यानंतर त्यात तडका टाकलेला आहे. बाजूबाजूने मी याला असं चांगला असा मोकळा करून घेते, म्हणजे काय होणार जेव्हा मी काढणार ना ढोकळ्याचे पीस तेव्हा ना ते व्यवस्थित निघणार. हे बघा, तर आता ना शिवांशला देते खायला. तर आता ना शिवांशला दिलाय dhokala खायला आणि त्याला ना फोडणी पाहिजे नव्हती, म्हणजे तडका जे आपण टाकलाय ना ते पाहिजे नव्हता, तर त्याला बाजूला करूनच दिला. तर चला आता ना मी घेते माझ्यासाठी. चला तर मग आता आम्ही नाश्ता करायला बसलो. मस्त नाश्ता वगैरे करून झाला. अद्विकला पण चारला, अद्विकने पण खाल्ला. थांब थांब देते देते. आणि शिवांशने पण खाल्ला. तर तर एवढा dhokala शिल्लक राहिला, एवढा dhokala आम्ही संपवला. एक मिरची पण शिल्लक राहिली, ते पण ठेवली बाजूला, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला खाता येईल मला. मिस्टरांना माझ्या dhokala आवडत नाही, तर मग ते नव्हते म्हणून मग म्हटलं बनवायला बरा पडला. तर आता असंच झाकून ठेवते. खूप मस्त मऊ मऊ झाला. आणि आता नाश्ता केला, त्याचे भांडे पडले ते पण घासायचे बाकी आहे. आणि अद्विकला खाऊ घातलं, घरभर तो फिरत फिरत dhokala खाल्ला. तर इकडे तिकडे थोडं थोडं सांडून ठेवलाय, सांडलाय चारताना त्याला. तर आता ते सगळं मी घराला परत एकदा झाडू मारून देते, घरातलं सगळं आवरून घेते परत, आणि माझं पण आवरते मी, आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर आता ना सगळे घरातले कामं परत आवरून घेतले आणि त्यानंतर फ्रेश पण झाले. तर आता फक्त जेवण बाकी आहे दुपारचं, स्वयंपाक पण सगळा तयार आहे. अद्विकला सर्दी खूप झाली त्याच्यामुळे त्याला फ्रेश नाही केलं, ते पुसून देणार त्याच्या हातपाय गरम पाण्याने. आणि हा ना इकडे त्याची रिमोट कंट्रोलवर कार चालवत आहे. दाखव शिवांश कार चालवून. छान छान छान. हे डीमार्टमधून आणलेली आहे रिमोट कंट्रोलवाली कार, त्याला ही खूप आवडली म्हणून. हम्म. हम्म. हां. <laughs> तशी कार आहे ती. तर शिवांश त्या कारसोबत मस्त खेळत आहे आता. हम्म. <laughs> तर असा तो शिवांश आपल्या रिमोट कंट्रोल कारसोबत खेळत आहे. आग्रहाने डीमार्टमधून मागितली होती घेऊ. तर चला मग आता ना सगळी आवरावर झाली, सगळे घरातले काम आवरून झाले. आता एक वाजले दुपारचा. तर आता ना शिवांशला लागली भूक, तर मग म्हणाला मम्मी मला जेवण दे. तर आता शिवांशने मागितलं जेवण. तर ही डिश ना डीमार्टमधून आणलेली आहे शिवांशसाठी. तर आपण क्रॉकरीचा प्रकार माहिती आहे तुम्हाला, क्रॉकरीचं जे मटेरियल असतं ना त्या प्रकारामध्ये ही डिश येते. प्लास्टिकची नाही आहे, आपण एक फायबर पण म्हणू शकतो तसं आहे. तर तशी डिश आहे. आणि मटकीची भाजी केली होती सुकी. चला तर शिवांशला दिले ताट, आता तो तिकडे हॉलमध्ये बसणार जेवण करायला. तर आता वाजले दुपारचे साडेचार आणि आता अद्विक आम्ही सगळेजण झोपून उठलो. दुपारी कामं वगैरे झाली, त्याच्यानंतर मग जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग ना अद्विकला झोपवत होते. तर अद्विकला झोपवता झोपवता <laughs> मला पण झोप लागली त्याच्याबरोबर आज. तर मग मी पण झोपून गेले. तर रोज आराम करायला नाही मिळत, एखाद्या दिवशी मिळते आराम करायला. तर आणि आता आम्ही उठलो, तर उठल्याबरोबर थोडंसं फ्रेश झाले आणि आता ना माझ्यासाठी ठेवला मी चहा दुपारसाठी. तर आता परत कामं आहे. भरपूर दिवस झाले होते कपाट अस्तव्यस्त झालं, म्हणजे मकर संक्रांतीपासून कपाट आवरलंच नाही. तेव्हा साड्या वगैरे नेसल्या आणि तशाच ठेवल्या होत्या. आणि काही बा बऱ्याच वेळा तिथलं सामान काढण्यात आलं तर ते अस्तव्यस्त सामान. आणि जेव्हाही कपाट उघडते ना तेव्हा शिवांश अद्विक तिथे लुडबुड करतात, काहीतरी ओढून घेते, मग ते सगळं ओ एक ओढलं की मग सगळं पडतं, म्हणून मग ना ते अस्तव्यस्त होऊन आहे. तर आज म्हटलं कपाट थोडंसं आवरावं. तर पहिले चहा पिऊन घेते, त्याच्यानंतर मग तिकडचं आवरते. आणि मला प्यायला भर चहा पिला ना तरच पिल्यासारखं वाटते चहा. आता ना चहा वगैरे पिऊन झाला तर dhokala थोडासा होता, तर आता ना मी चहा पिताना त्याच्या पहिले खाऊन घेतला मी आणि अद्विकनी. मला खूप आवडते dhokala वगैरे. तर dhokala संपला आता. आणि भांड्यांची आवरावर तर संध्याकाळी करते, पण त्याच्या पहिले ना कपाट आवरून घेते. तर आता इकडे बघा अद्विकने केलाय खाली पसारा, खेळणे घेऊन बसलाय तो. आणि शिवांश इकडे कलर ड्रॉइंग बुक घेऊन बसलाय छोटंसं, ते डीमार्टमधून घेतलं आहे. म्हणजे एकीकडे ना सेम पिक्चर असतात, त्याच्यामध्ये एक कलर केलेलं असते आणि एक कलर करायचं असते. दाखव शिवांश, हे बघा एक कलर करायचं असते. हां, तर असं असतं, इथलं ड्रॉइंग बघायची आणि इथे कलर करायची असं आहे. तर तू आधी केलं आहे ना, ते दाखव मला, दाखव. असं होतं छोटंसं. मग या इथे बघा स्कूटर दिसतंय ना, स्कूटरला आधीच एक पिक्चरमध्ये कलर केला आहे, दुसऱ्या पिक्चरमध्ये कलर करायचा होता. तर सेम असं बघून कलर करायचा होता, तिथे शिवांशने कलर केला आहे. असे ट्रक आहे आणि इथे पण असा ट्रक असं असतो. हे आहे एरोप्लेन, असं मग कलर करायचा असतो. तर खूप छान आहे, म्हणजे लहान मुलांसाठी बघून बघून काहीतरी शिकायला मिळतं याच्यातून, म्हणजे बिझी असतात मुलं आपले. तर शिवांश बसला तर त्याचं ड्रॉइंग ड्रॉइंग बुकमध्ये कलर करायला. आणि हा बघा रडायला लागला तर आवरायला घेते म्हटलं तर. तर कपाटाची अवस्था झाली अशी परत. <laughs> तर साड्यांचे सेक्शन पण, साड्या पण विखरले आहे आणि ते टॉप पण खराब झाले. आणि बघा इकडे अस्तव्यस्त ठेवलेत कपडे, ते पण आवरायचे आहे. तर सुरुवात केली आहे कपाट आवरायला, सोबत अद्विक पण आहे बघा. तर तीन डोरचं कपाट आहे, तर दोन डबल डोरच्या याच्यामध्ये आमचे बाहेर येण्या जाण्याचे कपडे आहेत आणि जे सिंगल डोरचं कपाट आहे त्यामध्ये डेली वापरणारे कपडे आहे. तर इकडे पण अस्तव्यस्त झाले होते, म्हणजे रोजचे कपडे घरी घडी करून ठेवते पण तरीही अदामदात होते आणि ते मला आवरून घ्यायचेच होते. तर मग म्हटलं की कपाट आवरूनच घेत आहे, तर तिकडचंही कपाट आवरून घ्यावं. तर मग आधी सिंगल डोरचं कपाट आवरून घेतलं आणि आता ना डबल डोरचं कपाट आवरत आहे. तर तुम्हाला खोटं वाटणार, अद्विक जागा असताना काहीच कामं करायला म्हणजे सोपे नाही. हे बघा किती मधामधात करतो. तर काल ना हा ब्लॉग आला होता, पण काल एडिटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि माझा ना बारा मिनटाचा ब्लॉग होता, तर सातच मिनटाचा ब्लॉग व्यवस्थित दिसला, व्यवस्थित ऐकायला पण आला, पण त्यानंतरचा पाच मिनटाचा ब्लॉग ना फक्त ऐकायला येत होता, दिसत अजिबात नव्हता. तर तो हाच आहे. तर आज मी वेगळ्या पद्धतीने व्हॉइस ओव्हर करत आहे. काल काल व्हिडिओ आला होता पण तो पूर्ण तुम्हाला दिसला नाही, अर्धवटच दिसला. म्हणून मग कालच्या कमेंटवरून मग परत मी आज ना तो व्यवस्थित एडिट कर केला आणि आज तो आता परत अपलोड करत करत आहे. तर चला तुम्हाला ना हा व्हिडिओ आता इथे बघायला मिळणार, आज पूर्ण बघायला मिळणार. तर इथे बघा शिवांश पण मला कशी मदत करत आहे आणि अद्विक पण बघा कशी मदत करत आहे. तर दोनही मुलं खूप मधामधात करतात. कुठलंही काम करायचं म्हटलं की त्यांची पहिले हे असते, वडवड असते, तर लुडबुड पण असते. तर असं असंच असतं ना, अशाच पद्धतीने कामं करावे लागतात शिवांश अद्विक जागे असताना. तर इथे ना मी सगळे क कपड्यांच्या घड्या करून घेत आहे आणि कपाटामध्ये व्यवस्थित ठेवून देत आहे.
तर आता ना सगळं लावून झालं आहे बघा, कपडे वगैरे लावून झाले, पण हे ना सगळं मिक्स झालं होतं एकत्र. परत इकडचं पण अस्तव्यस्त झालं, ते सगळं व्यवस्थित लावलं. म्हणजे मिस्टरांचे कपडे तिकडे आहेत तेवढेच आहे, मुलांचे दोघांचे एवढे आहे, अजून माझे टॉप आहे, जीन्स आहे इकडे आहे काही. तर असं आवरून घेतलं आता. आणि सारखं सारखं कपाट वगैरे आवरण्याचा खूप कंटाळा येते मला, तरीही मी आता ना आवरून घेतलं. आता कपाट तर आवरून झालं आहे. तर चला हा व्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.